जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरच्या अनेक उपनगरात सध्या शेकडो कोटी रुपये खर्च करून नगरोत्थान योजनेच्या रस्त्यांची कामे सुरू असली तरी रुळाखालील शहराच्या मुख्य भागातील अनेक प्रमुख व वर्दळीच्या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेत. खरे तर हे खड्डे अनेक महिन्यांपासून पडलेले आहेत, पण यंदा जरा पाऊस अवेळीच कहर करतोय. त्यामुळे अगदी मुख्य बाजारपेठ परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्थानकासमोरील परिसर, नगरपालिका ते नवे बसस्थानक रस्ता, याचबरोबर शहराच्या अनेक रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यात पावसाचं पाणी साठून राहतंय. त्यामुळं पंढरपुरात सर्वसामान्य नागरिक अतिशय संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत असतानाच शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चौफाळा या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहत असून या ठिकाणी पालिकेने व्यवस्था करूनही पाण्याचा निचरा होत नाही. त्यामुळे येथील स्थानिक व्यापारी आणि या रस्त्याने ये जा करणारे वाहन चालक, पादचारी यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि याची संतप्त प्रतिक्रिया म्हणून पंढरपूर नगरपालिकेस प्रतिकात्मक श्रद्धांजली अर्पण करून जोरदार निषेध करण्यात आलाय. भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष प्राजक्ता बेनारे व परिसरातील व्यापाऱ्यांनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्याची आता आमदार समाधान आवताडे हे दखल घेणार का, याकडे पंढरपूरकरांचं लक्ष लागून राहिले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्राजक्ता बेणारे. माझं छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी पुस्तकाचा व्यवसाय आहे. माझ्यासोबत हे सर्व व्यापारी आहेत. गेली 8 दिवस आम्ही नगरपालिकेला सातत्यानं विनंती करतोय की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चौफाळ या ठिकाणी प्रचंड पावसाचं पाणी साठतंय आणि नगरपालिका त्या आमच्या आदेशाकडे दुर्लक्ष करते. या ठिकाणी जे नगरपालिकेने रेन हार्वेस्टिंगचे चेंबर्स केलेले आहेत त्याचा असून अडचण आणि नसून खोळंबा आहे की 10-10 वर्ष चेंबर साफ केले जात नाहीत. त्यामुळे या ठिकाणी पाणी साठून रोगराई पसरतीये, चिखल होतोय, वाहनं या ठिकाणी जाताना टू व्हीलर वाले पडतायत, त्याचबरोबर घाण साठती आहे. असं असताना देखील नगरपालिका कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. म्हणून आज आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी नगरपालिकेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय.